फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
विनम्र अभिवादन. तुमचं असणं आमच्यासाठी सर्वस्व होतं. ते आमच्या आयुष्यातील सुंदर पर्व होतं. आता सर्व काही असल्याची जाणीव आहे, पण तुम्ही आमच्यात नाही हीच मोठी उणीव आहे. आमचे श्रद्धास्थान, मार्गदर्शक, आधारस्तंभ आदरणीय स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांना प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक the Vita Merchants Cooperative Bank Limited विटाचे chairman Vinod Gulwani, vice chairman Uttam Chote, board of मॅनेजमेंटचे अध्यक्ष वैभव म्हेत्रे, संचालक मंडळ सदस्य, बोर्ड ऑफ मॅनेजमेंट आणि अधिकारी वर्ग व कर्मचारी वर्ग, the Vita Merchants Cooperative Bank Limited, Vita. Subscribe करा आणि पाहत रहा विटा Kranti News. पोदार आणि सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूलमध्ये महिलांचा जल्लोष. पोदार जम्बो किड्स व सिल्वर इंटरनॅशनल स्कूल मायणी येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध उपक्रमांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मायणी परिसरात आपल्या वेगवेगळ्या इव्हेंट तसेच वेगवेगळे नाविन्य घेऊन पोदार जम्बो किड्स नेहमी चर्चेत राहते. प्रत्येक इव्हेंट हा पोदार जम्बो किड्स आणि सिल्वर ओक इंटरनॅशनल स्कूलमध्ये साजरा करताना नाविन्य असते. त्याप्रमाणे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात व आनंदात संपन्न झाला. मुलांनी मार्च पास्ट करून मान्यवरांना मानवंदना दिली. संस्थेच्या सचिव सौ आरती खिलारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. विद्यार्थ्यांनी राष्ट्रभक्तीपर गाण्यावर अतिशय सुंदर व मनमोहक नृत्य सादर केले. सदर दिनाचे औचित्य साधून जानेवारीमध्ये झालेल्या अबॅकस परीक्षेचे पारितोषिक वितरण व हळदी कुंकू समारंभाचे या निमित्ताने आयोजन करण्यात आले होते. पुणे व कोल्हापूर येथे घेण्यात आलेल्या अबॅकस परीक्षेत मुलांनी उज्ज्वल यश प्राप्त केले. त्यांचा कौतुक सोहळा आज A T C of master अबॅकसच्या प्रमुख प्रिया जोशी मॅडम व संस्थेच्या सेक्रेटरी सौ आरती खिलारे, अध्यक्ष महेश खिलारे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. मुलांनी मिळवलेली गुणवत्ता ही विलक्षण आहे. एवढ्या कमी वयात मुलांनी यशाच्या अबॅकस सारखी परीक्षा पुणे या ठिकाणी जाऊन देणे खरोखर कौतुकाचे आहे. त्यांचे जेवढे कौतुक करावे तेवढे थोडे आहे, असे प्रतिपादन केले व पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
संस्थेच्या सचिव आरती खिलारे यांनी विद्यार्थ्यांनी अतिशय कष्टाने ही बक्षिसे मिळवली आहेत. या परीक्षेला मी स्वतः गेली होती. पाच हजार विद्यार्थी या परीक्षेस प्रविष्ट झाले होते. यामध्ये पहिल्यांदा आमची मुले प्रविष्ट झाली होती आणि त्यांनी जे यश संपादन केले त्याने आम्ही भारावून गेलो. यामध्ये पालकांनी दाखवलेला विश्वास, शिक्षकांनी घेतलेली मेहनत आणि विद्यार्थ्यांनी केलेले कष्ट याला माझा मानाचा मुजरा अशा शब्दात त्यांचे कौतुक केले. शिक्षकांनीही यावर्षी अतिशय उत्कृष्ट काम केल्याबद्दल त्यांनाही वेगवेगळे पुरस्कार देऊन गौरवण्यात आले व त्यांच्या कामाचे कौतुक करण्यात आले. महिलांच्या जिव्हाळ्याचा कार्यक्रम म्हणजे हळदी कुंकू तो देखील उत्साहात संपन्न झाला. यामध्ये महिला पालकांना हुवान म्हणजेच कोडी घालण्यात आली, उखाणे घेण्यात आले, महिलांना हळदी कुंकू व वाण देण्यात आले. सर्व कार्यक्रमामध्ये मुलांना मिळालेल्या यशामुळे शाळेचे वातावरण खूप आनंददायी व तिळगुळाप्रमाणे गोड झाले होते. कार्यक्रमाचे नियोजन स्कूलच्या मुख्याध्यापिका फरीन तांबोळी आणि शिक्षक वर्गाने व शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रिया पवार टीचर यांनी केले. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, Kranti News vita.